नमस्कार मित्रांनो, आपल्याला हे जाणून घ्यायचं असतं की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला आठवण काढते तर आपल्याला असे कोणते संकेत मिळतात का ती व्यक्ती आपल्याला विसरली आहे, तो व्यक्ती तुमची तेवढीच आठवण काढत आहे का जेवढी तुम्ही त्याची आठवण काढता. मित्रांनो, असे प्रश्नांचे गोंधळ अनेक तुमच्या मनामध्ये असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. एका रिसर्चनुसार असं माहीत झालं आहे की दूर राहणारी व्यक्ती जर एखाद्या खास व्यक्तीविषयी सारखा सारखा विचार करत असेल तर त्याच्या दिमागातील व्हायब्रेशन समोरच्या व्यक्तीपर्यंत पोचतात आणि त्या व्यक्तीलाही त्या व्यक्तीची आठवण येऊ लागते. मित्रांनो, जेव्हा त्या व्यक्तीची आठवण आपल्याला येत असते तेव्हा बऱ्याच वेळा ती व्यक्ती आपल्या स्वप्नात येते. प्रेम व्यक्तीच्या दिमागात अशी जागा बनवतं जिथं परमसुखाची अनुभूती होते. फिलिंग्स त्याच प्रकारे असतात. मित्रांनो बघा, म्हणजे ती व्यक्ती तुम्हाला स्वप्नात येते हा संकेत असतो की ती तुम्हाला आठवण काढत आहे. कारण एखाद्याला सारखं सारखं तुमच्या स्वप्नात एखादं येत असेल तर याचा अर्थ तो व्यक्ती तुम्हाला खरंच आठवण काढत आहे. जेव्हा पुरुष स्त्रीला त्याच्या दिमागातून काढू शकत नाही तर दिवस रात्र तिच्याच विचारात हरवून जातोय. समजून जा, ही घटना त्या पुरुषासोबत होते आणि हा संकेत देते की ती त्या पुरुषाला मिस करते जेवढं तुम्ही त्या स्त्रीला मिस करताय. सायकोलॉजीनुसार जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही पण मनापासून आठवण काढते तर तुम्हाला असे संकेत मिळतात. त्याचा फोटो सारखा सारखा तुमच्या डोक्यात येतो, गळाभेट घेण्याची इच्छा होते. मुलींना असंच मुलं आवडतात जे खरं बोलतात, काळजी घेतात, रिस्पेक्ट देतात आणि अशा मुलांपासून जर वेगळ्या होत असतील तर त्या स्त्रीला सतत तुमची आठवण येऊ लागते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला भरभरून सपोर्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते.